नामस्मरणाची शक्ती किती मोठी असते हे आपल्याला वारंवार प्रत्येक संतांच्या बोलण्यामधून कळतं. आपण जेव्हा परमेश्वराचं नामस्मरण करतो आणि जेव्हा त्या नामस्मरणाशी एकरूप होऊन जातो त्यावेळेला त्यामधून जी आपल्याला एक अद्भुत अशी शक्ती प्राप्त होते, जी की आपल्या अंतर्मनाला भेदून जाते आणि आपल्याला सारासार विचार करायला भाग पाडते. आपल्या मनावरचा मळप, त्रास सर्व काही दूर करून जाते. आपल्या मनामध्ये आलेल्या शंका, शंकांचा कलह, आपल्याला येणाऱ्या अडचणी, आपल्याला वाटणारी भीती, आपल्याला वाटतं की कोणी आपली साथ देतंय का नाही अशा प्रकारच्या गोष्टी, किंवा आपल्याला येणारं अपयश, या सर्व गोष्टी हे नामस्मरण काढून टाकतं. नामस्मरणाची शक्ती जर विचार करायला गेलो तर आपल्याला एक प्रकारे नामस्मरण केल्यानंतर जी एक जागृत झालेली आपली जी शक्ती आहे ती दिसते. ही प्रत्येकामध्ये शक्ती असते आणि ती सुप्त अवस्थेत कुठेतरी बसलेली असते. नामस्मरण जेव्हा आपण करतो आणि त्या नामस्मरणामध्ये जेव्हा तल्लीन होऊन जातो त्यावेळेला ही जागृत झालेली शक्ती आपली आपल्याला योग्य दिशा दाखवते. आणि या शक्तीची आपल्याला खरंच गरज असते, कारण बऱ्याच वेळेला आपण वाट चुकलेलो असतो. ही चुकलेली वाट कशी सरळ करावी आणि आपल्याला योग्य मार्ग कसा सापडावा याबद्दल संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये सांगतात. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात की नामस्मरणाची शक्ती किती आहे. नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, रसना एरा रसाविटे घेता घोट अधिक हे, आणिक रसे मरण गाठी येणे तुटी संसारे, तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठला आम्हासी. नामस्मरणाची गोडी गाताना किती प्रकारे गोड नाव आहे हे, आणि हे नाव गोड घेताना किती प्रकारे मनाला समाधान वाटतं याबद्दल संत तुकाराम महाराज या अभंगामधून सांगतात. नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, हे विठ्ठल नामाचं नाव, हे परमेश्वराचं नाव सतत घ्यावं वाटतं. ह्या नामामधून जे अमृत बाहेर पडतं हे अमृत सदैव चिरकाल टिकणार आहे. हे अमृत, हे नामस्मरण केल्यानंतर जी मनाची मळब निघून जाते, मनाचा थकवा दूर होऊन जातो, मन प्रसन्न होतं आणि आपण आयुष्यामध्ये खरं जन्माला येऊन सार्थकी लागलो ही भावना जागृत आणि प्रज्वलित होते. हेच संत तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात. ह्या नामस्मरणामुळे पुरे कोड सकळही सर्व प्रकारच्या शंका अनुशंका अडचणी निघून जातात आणि हे सर्व गोष्टींना पुरून उरतं नामस्मरण. आपल्याला एक योग्य दिशा, ध्येय हे देऊन जातं नामस्मरण. आणि ह्या नामस्मरणामुळे आपण ह्या पृथ्वीवर जे आहेत जगण्यासाठी आपण जन्म घेतलेला आहे, ह्या जन्माचं कल्याण केल्याचं सार्थक भावना मनामध्ये येत राहते. रसना एरा रसाविटे घेता घोट अधिक हे. आपण जिभेनं रसनेनं अनेक प्रकारचे रस घेत असतो. ही जीभ कधी ह्या गोष्टीला नाही किंवा त्या गोष्टीला नाही असं नाही म्हणत, की ही जीभ प्रत्येक रसाला एकतर घेत असते किंवा नाही म्हणते. प्रत्येक वेळीची जी चव असते, प्रत्येक गोष्टीची जी चव असते ही जीभ सांगत राहते. आवडणाऱ्या गोष्टी पटपट घेतो आपण, न आवडणाऱ्या गोष्टी आपण त्यागून देतो. परंतु असं करत असताना देखील ही जीभ कधी ना कधी थकून जाते, एखादी गोष्ट नको म्हणते.
कारण ह्या जिभेला देखील सारखं खाऊन खाऊन कंटाळा देखील येऊ शकतो. आवडणारी वस्तू असली परंतु तिचं प्रमाण अति झालं किंवा आपलं पोट भरलं त्यानंतर जर ती वस्तू आपल्या जवळ आली तर रसना, आपली जीभ त्या विषयाला, त्या वस्तूला स्पष्टपणे नकार देते. आपण खाऊ शकत नाही किंवा आपण खाण्यास नकार देतो. परंतु नामस्मरणाचं असं नाहीये. ह्या पांडुरंगाचं नाव, परमेश्वराचं नाव, ह्या विठ्ठलाचं नाव, ईश्वराचं नाव कितीही घेतलं तरी ही रसना थकत नाही, हिला वीट येत नाही, हिला कंटाळा येत नाही. हे नामस्मरण अजून वाढत जावं, सारखं सारखं ह्या नामस्मरणाचा उच्चार होत जावा, मनामध्ये ती भावना जागृत होत राहते. आणि ह्या नामस्मरणामुळं जो मनाला गारवा, शीतलता, थंडावा प्राप्त होतो ती शीतलता, गारवा इतर कशातही प्राप्त होत नाही. कारण जीभ थकतच नाही हे नामस्मरण करताना. आपले थकलेली जीभ सुद्धा आपल्याला जाणवत नाही, एवढी ताकद ह्या नामस्मरणामध्ये.
अनेकारसे मरणगाठी येणे तुटे संसारे. म्हणजेच काय की ह्या जिभेद्वारे, ह्या रसनेद्वारे तुम्ही अनेक पदार्थ खाता, अनेक वस्तू खाता, सेवन करता, परंतु या सर्व वस्तू खाल्ल्या, सेवन केल्या म्हणजे मरणगाठ चुकणार आहे अशातला भाग नाही. शेवटी मरणगाठ आहे याच्यामध्ये. या संसारामध्ये तुम्ही अडकून राहिलात तर तुम्हाला या मरणाचा देखील सामना करावाच लागणार आहे. परंतु तुम्ही चांगलं खाल्लंय, पौष्टिक अन्न खाल्लंय म्हणून ही मरणगाठ चुकली आहे तुमची अशातला भाग होत नाहीये. ह्या जिभेमुळं तुमचं ते मरण हे लांबणार नाहीये. परंतु ते संत तुकाराम महाराज सांगतात की येणे तुटे संसारे, परंतु हे नामस्मरण जेव्हा तुम्ही करता, विठ्ठलाचं, पांडुरंगाचं नामस्मरण, आपल्या ईश्वराचं, परमेश्वराचं नामस्मरण, तेव्हा हे नामस्मरण तुम्हाला या संसाररूपी मोहमायेतून पुढे घेऊन जातं. तुम्हाला इथं नको असलेल्या अडखळणाऱ्या गोष्टीमध्ये अडकवून नाही टाकत. ह्या संसाररूपी बंधनातून तुम्हाला ते मोकळं करत असतं. म्हणजेच काय की तुम्हाला तुमच्या स्वतःची जाणीव करून देतं आणि म्हणूनच ह्या तुम्ही बंधनामध्ये अडकत नाहीत. हे केवळ कधी शक्य होतं? जेव्हा तुम्ही ह्या रसनेद्वारे नामस्मरण करता, ईश्वराचं नाम घेता, तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्याचा खरा अर्थ उमगतो, खरी दिशा मिळते. आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की येणे तुटी संसारे, हा संसार तोडून जाण्यासाठी तुम्ही सक्षम राहता. म्हणजेच काय, संसार तोडणं म्हणजे काय की मोह, माया, पाश यांचे बंधनं जुगारणं, ह्या बंधनामध्ये अडकून न पडता स्वतःला मुक्त करून घेणं. मुक्त करणं म्हणजेच काय की योग्य दिशेनं जगणं आणि चांगलं जीवन जगणं. हे केवळ नामस्मरणामधून शक्य शक्य होतं. एवढी शक्ती, ताकद या नामस्मरणामध्ये असते. ते पुढे म्हणतात की तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठला आम्हासी. तुकाराम संत तुकाराम महाराज म्हणतात की हे विठ्ठला, आता हाच आमचा आहार आहे. कोणता आहार आहे? तर नामस्मरण करणं. जेव्हा एखादी सजीव व्यक्ती असेल, माणूस असेल किंवा पशु, जनावरं, पशु पक्षी असतील, हे आहार घेतात. आहार का घेतात? तर घेतलेला आहार त्यांच्या आयुष्याला एक उदरभर उदरभराचं साधन असतं. म्हणजे जगण्यासाठी त्यांना आवश्यक असलेलं पोषण किंवा विचार करण्यासाठी, वाढण्यासाठी आवश्यक असलेलं साधन म्हणून त्यांना अन्न उपयोगी पडतं.
परंतु संत तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठलाचं नामस्मरण करणं हे आमच्यासाठी जगण्याचा आहार आहे. कारण का की हाच आहार आम्ही करत असतो. आमच्या जिभेद्वारे देखील आम्ही हेच ग्रहण करतो, विठ्ठल नाम, परमेश्वराचं नाव आम्ही ग्रहण करतो, पोटात घेतो, हाच आहार करतो. त्याच्यामुळं काय होतं, हा आहार केल्यामुळं आता आमचा हाच आहार झालाय आणि आमच्या शरीराला, आमच्या मनाला, आमच्या विचारांना, आमच्या वागण्याला जे काही कारणीभूत आहे हा तो आहार आहे. हा आहार एवढा चांगला आहे की हा आहार आमची जीभ देखील सेवन करते आणि थकत नाही. आणि ह्या आहारामधून आम्हाला योग्य दिशा मिळत राहते. आयुष्यामध्ये काय करावं याची जाणीव होत राहते. आम्ही मोह, माया, बंध या सर्वांना सोडून जातो, कारण ह्या गोष्टी आम्हाला ह्या रसे जिभ जिभेने ज्या दुसऱ्या गोष्टीच्यासाठी हट्ट केलेला असतो अशी आमची जीभ हट्ट करत नाही. आमची जीभ नामस्मरणामध्ये हट्ट करते आणि ती थकत देखील नाही. आणि हाच आता विठ्ठल आमचा आहार झालेला आहे. म्हणजेच काय की आयुष्यामध्ये नामस्मरण केल्यानंतर एवढी मोठी शक्ती प्राप्त होते, योग्य दिशा आपल्याला मिळू शकते. नामस्मरणाचा महिमा फार मोठा आहे. जय जय रामकृष्ण हरी.